संसदीय कारवाईकडे देशाचं लक्ष लागलं आहे. लोकसभेत काल भारतीय बंदर विधेयक 2025 मंजूर करण्यात आलं. बंदरे, जलमार्ग आणि जहाज बांधणी मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी हे विधेयक मांडलं. बंदरविषयक कायद्यांचं आधुनिकीकरण, सर्व बंदरांचा एकात्मिक विकास करून उद्योगस्नेही वातावरण आणि पर्यावरणविषयक नियमांचं पालन करण्याच्या दृष्टीनं या विधेयकात तरतुदी आहेत. खाण आणि खनिज विकास तसंच नियमन आणि सुधारणा विधेयक 2025 मंजूर करण्यात आलं. हे विधेयक 1957च्या कायद्याची जागा घेईल. यामुळे खाणपट्टे भाडेतत्वावर घेतलेल्यांना तसंच व्यवस्थेलाही अधिक सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत. लिथियम, ग्राफाईट, निकेल, कोबाल्ट, सोनं, चांदी अशा दुर्मिळ खनिजांच्या समावेशासाठी अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार नाही. विक्रीसाठी असलेली 50% मर्यादाही काढून टाकण्यात आली आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी नादारी आणि दिवाळखोरी सुधारणा विधेयक चर्चेसाठी मांडलं. त्यानंतर गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज 18 ऑगस्टपर्यंत तहकूब झालं. राज्यसभेत राष्ट्रीय डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक 2025 आणि राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक 2025 ही दोन क्रीडाविषयक विधेयकं मंजूर झाली. क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी या चर्चेची सुरुवात करताना विधेयकाचं महत्त्व सांगितलं. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला गंभीर आव्हान ठरलेल्या नक्षलवादावर लक्षणीय अंकुश ठेवण्यात सरकारला यश आलं आहे, अशी माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी लोकसभेत एका लेखी प्रश्नादरम्यान दिली. नक्षलवादाशी संबंधित हिंसाचाराच्या घटना आणि त्यात नागरिक आणि सुरक्षा दलांचे झालेले मृत्यू यांच्यात 2010च्या तुलनेत 2024मध्ये अनुक्रमे 81% आणि 85% घट झाल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. 2013 साली नक्षल प्रभावित जिल्ह्यांची असलेली 126 संख्या एप्रिल 2025मध्ये केवळ 18 जिल्ह्यांपर्यंत उरली असल्याची माहितीही राय यांनी दिली.